तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढा रेसिडेन्सी वांगणी अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जयहिंद कोऑपरेटिव्ह बँक कर्जत तालुक्यात दोन दिवस सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे उल्हास नदीला महापूर आला आहे तालुक्यातील सर्व नद्या दुथडी भरून वाहत आहेत तर काल रात्रीपासून पावसाने दमदार हजेरी लावल्याने नद्यांच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली असून नद्यांचं पाणी उल्हास नदीच्या पुलावरून वाहू लागल्याने निरळ कलम राज्यमार्ग सकाळी सहा वाजल्यापासून बंद ठेवण्यात आला होता गेल्या दोन दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू असून जिल्हा प्रशासनाने रेड अलर्ट जाहीर केलाय यामुळे शाळा व कॉलेजांना देखील सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत तर संततधार सुरू असल्याने कर्जत तालुक्यात सर्वच रस्ते पाण्याखाली गेले असून जनजीवन विस्कळीत झालं आहे कर्जत तालुक्यात उल्हास सह पोशरी चिल्हार आणि फेज या तीन नद्या आणि त्यांच्या उपनद्या वाहत असतात खंडाळा लोणावळा भागात ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली असल्याने डोंगरघाटातून उगम झालेल्या नद्यांनी रौद्ररूप धारण केल्याने उल्हास नदी दुथडी भरून वाहू लागली आहे तर या नदीवरील भोईवाडा वाकस तलवडे येथील पुलांची उंची जास्त असल्याने हे तिन्ही पूल पाण्याखाली गेले नाहीत मात्र दहिवली मालेगाव येथील पुलाला सकाळपासून पाणी लागले होते तसेच तास पुलावरून पाणी गेल्याने कळम पोशीर वंजारपाडा देवपाडा कोंदिवली बिरदोले मानिवली या, या वीस ते पंचवीस गावांचा संपर्क तुटला असल्याने या गावातील रहिवाशांना पर्यायी मार्गाने घरी जावे लागत आहे त्या तालुक्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून प्रशासनाकडून आवश्यक असेल तरच बाहेर पडा अन्यथा प्रवास टाळा असे आव्हान नागरिकांना करण्यात आलं आहे गणेश पवारसह शीतल मोरे मेट्रो न्यूज कर्जत अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर साथ में छह महीने तक कोई एम नहीं भरना है है ना कमाल का ऑफर तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स नाइन जीरो जीरो फोर थ्री सेवन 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 टू सेवन टू वन सेवन वन सेवन सेवन वन घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार लाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अमरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहेत यांच्यासाठी एक नर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सी टी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाईन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे स्कीम्स जसं महाराष्ट्र आहे एस आहे सेंट्रल गव्हर्मेंट स्कीम प्लस एस रेल्वेचे पेशंट ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर पण आपण एनरोल्ड आहे उल्हासनगर असो अंबरनाथ असो कि बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज पहिल्या आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूज ला संपर्क करा एक सात शून्य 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 आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर प्रेस करा तसंच व्हिडिओ नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद